नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण पवित्र प्रणालीद्वारे होणारी जी जाहिराती आहेत टप्पा क्रमांक दोन याबद्दल अधिक माहिती घेणार आहोत. यामध्ये चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी मान्य दिनांक इथे दिला आहे. प्रसिद्धी अजून करण्यात आलेली नाही आहे, तरी पण आपण त्या संदर्भातील अपडेट आपल्याला लवकरच पोर्टलवर पण पाहायला मिळणारच आहेत. यामध्ये संस्थेचे नाव इथे पाहू शकता, शिक्षण प्रसारक मंडळ, Chhatrapati Sambhajinagar, secondary high school with इंटरव्ह्यूचा he advertisement आहे. मग इथे आपल्याला अनुसूचित जाती, जमाती, पेसा, विजा अ याच्यानुसार एकूण कुठल्या पदासाठी ही जागा सोडलेली आहे आणि किती आहे याच्या स्व स्वरूपात डिटेल अशी माहिती मिळत आहे. त्याचबरोबर माध्यम, पद, वेतन श्रेणी, अनुदानाचा प्रकार, विषय आणि शिकवण्याचे माध्यमसुद्धा आपल्याला यातून लक्षात येत आहे. यानंतर पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिराती टप्पा दोन यामध्ये जे माध्यम आहे किंवा पद आहे त्याला आवश्यक असलेली शैक्षणिक पात्रता, मग T E T, C T E T compulsion आहे का, हे सुद्धा आपल्याला इथे ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुढे एडेड किंवा नॉन एडेड जागा आहे ही पण आपल्याला लक्षात येतं. यामध्ये माध्यम आपण पाहू शकता आणि वेतन श्रेणी, विषय, अनुदान प्रकार या स्वरूपाची डिटेल अशी इन्फॉर्मेशनसुद्धा आपणास इथे प्राप्त होत आहे. तर हे अप्लाय करत असताना या जाहिरातींचा अभ्यास करणं आणि त्या अनुषंगाने आपली कुठे आपण पात्र ठरतो याचा विचार करून त्यानुसार जागा ज्या आहेत त्या शॉर्ट लिस्टेड होतात. म्हणजे लॉग इन I D आणि तुम्ही तुमचा पासवर्ड टाकून जेव्हा जॉईन होता, प पवित्र पोर्टलच्या वेबसाईटला ओपन करता, त्यावेळेस तुम्हाला कोणकोणत्या जागेसाठी तुम्ही पात्र होऊ शकाल त्यानुसार तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंट दिसतात आणि त्यानुसार त्यात पसंतीक्रम निवडीचा ऑप्शन आपल्याला दिसत असतो. तर यानुसार म्हणजे पुढे पण हायर सेकंडरी टीचर, त्यानंतर माध्यमा स्वरूपातच पुढे अनुदानाचा प्रकार, त्यांचाही विषय, मग पुढे काय काय आवश्यक आहे या स्वरूपात माहितीसुद्धा देण्यात आलेली आहे. पाहू शकता ह्या जाहिरातीनुसार आपल्याला इकडे अप्लाय करायचं आहे किंवा नाही हे आपण ठरवू शकता. त्याचबरोबर काही सूचना आहेत ज्या आपल्याला माहिती यातून प्राप्त होतात. सर्वसाधारण सूचनामध्ये टेट दोन हजार बावीसमध्ये ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणालीवर या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे असेच उमेदवार हे ऑनलाईन अर्ज जाहीर जे आहेत त्याच्यामध्ये अप्लाय करू शकतात. त्याचबरोबर अभियोग्यता चाचणी टेट परीक्षेपूर्वी शिक्षक पात्रता परीक्षा T E T, C T E T उत्तीर्ण असणारे उमेदवारच यामध्ये अर्ज करू शकतात. यानंतर डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये सी टी ई टीकरिता प्रविष्ट उमेदवारांचा निकाल मात्र टेट परीक्षेनंतर लागलेला असला तरी असे उमेदवार अर्ज करण्यास पात्र ठरणार आहेत. तेव्हा हा एक मुद्दा त्यांनी ॲड ॲड ऑन केलेला होता. त्यानंतर सहावी ते आठवी या गटातील इतिहास, भूगोल, सामाजिक शास्त्र या विषयांसाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा T E T, C T E T, सामाजिक शास्त्र विषय T E T, C T E T paper second जो आहे तो त्यांनी उत्तीर्ण करणं आवश्यक आहे. गणित विषयासाठी सुद्धा T E T paper second गणित विज्ञान हा विषय घेऊन उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. तर ही पण मुद्दे आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. त्यानंतर नववी ते बारावीसाठी अध्यापक विद्यालय गटातील पदांसाठी अर्ज करणारा उमेदवार अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी दोन हजार बावीसला प्रविष्ट असलेला असणं आवश्यक आहे. त्यानंतर जे शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता आहे, वयोमर्यादा, आरक्षण, अन्य पात्रता, कागदपत्र यासाठीचा तपशीलसुद्धा या संकेतस्थळावर देण्यात आलेला आहे. व्यवस्थापनाने जाहिरातीत दर्शवलेल्या एकूण पदामध्ये दिव्यांग आरक्षणाचा पदांचाही समावेश आहे. त्यानंतर अनाथ आरक्षण पदांचाही समावेश इथे करण्यात आला आहे. जर काही पदसंख्येत बदल झाला तर ते पण आपणास कळेल असे या स्वरूपात इथे माहिती आहे. तर अशा स्वरूपात ह्या काही सर्वसाधारण सूचना आहेत ज्या पवित्र पोर्टलमध्ये देण्यात आलेल्या आहेत, ज्या इतर उमेदवारांना अप्लाय करण्याकरिता उपयुक्त असे ठरतील. धन्यवाद.